रेल्वे रिक्रुटमेंट सेल मध्य रेल्वेमध्ये भरती असणार आहे. Engagement of apprentice under the Apprentice Act, म्हणजे अप्रेंटिस पदासाठी भरती असणार आहे. शिकवेदा शिकाऊ उमेदवार या पदासाठी रिक्रुटमेंट असणार आहे. Opening date of opening date and time of online application बारा ऑगस्टपासून सुरू झालेलं आहे. शेवटची तारीख असणार आहे एकोणीस सप्टेंबरपर्यंत तुम्ही ह्या पदासाठी अर्ज करू शकतात. सर्व रिक्रुटमेंट हे महाराष्ट्र राज्यासाठीच असणार आहेत. त्याचबरोबर इलिजिबिलिटी कंडिशन्स दिलेली आहे की candidate should have completed fifteen years age, म्हणजे उमेदवाराचं वय कमीत कमी पंधरा पूर्ण असणं गरजेचं आहे and should not be more than twenty four years, म्हणजे चोवीस वर्षापेक्षा जास्त असता कामा नये. पण अप्पर एज लिमिट रिलॅक्सेबल, म्हणजे जे उमेदवार कॅन्डिडेट एस सी एस टीमध्ये येतात त्यांना पाच वर्ष सवलत आहे आणि ओबीसीना तीन वर्ष वयामध्ये सवलत देण्यात आलेली आहे. आता हे जे पद आहे यासाठी शैक्षणिक पात्रता काय असणार आहे? तर candidate must have pass tenth class examinations, म्हणजे कमीत कमी दहावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे with minimum fifty percent marks, पन्नास टक्क्याने दहावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला एन सी व्ही टी आणि एस सी व्ही टीचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे त्याच रिस्पेक्टिव्ह ट्रेडमधलं, ज्या ट्रेडसाठी तुम्ही अप्लाय करता त्या ट्रेडमधलं. पेमेंट ऑफ फीज असणार आहे. ॲप्लिकेशन फीज आहे शंभर रुपये, नॉन रिफंडेबल आहे आणि एस सी एस टी कॅन्डिडेटला कोणतीही परीक्षा शुल्क इथे चार्ज केली जाणार नाही आहे. त्याचबरोबर इथे how to apply, अर्ज कसं करायचा आहे? ऑनलाईनच अर्ज करायचा आहे तुम्हाला. ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक इथे दिलेली आहे, W W dot R R C C R dot com. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही जाऊन अर्ज करू शकता. त्याचबरोबर इथे मोड ऑफ सिलेक्शन, म्हणजे इथे कोणत्याही प्रकारची तुमची परीक्षा होणार नाही आहे. दहावीच्या मार्क्सवरती आणि I T I टीच्या मार्क्सवरती इथे मेरिट लिस्ट लावणार आहे आणि त्यानुसार तुमचे इथे सिलेक्शन होणार आहे. ट्रेनिंग पिरियड हा एका वर्षाचा असणार आहे, एक वर्ष, आणि तुम्हाला इथे स्टायपेंड पण दिल्या जाणार आहे. तर तुम्हाला अर्ज ऑनलाईन करायचा आहे. ऑनलाईन आणि ॲडव्हर्टायझिंगची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. डिटेल ऑनलाईन अर्ज रीड करून, म्हणजे ॲडव्हर्टायझिंग रीड करून तुम्ही अर्ज करू शकता. धन्यवाद.